जायना हाला बा गाडा आता मला झोप खपायला लागली. कसं आहे मित्रांनो, कुकरवर काम करणं सगळ्याला सोपंच वाटते. रात्र रात्र सगळे डोळे फोडून काढायला लागतात. पहा आमचा भाटे रात्रपासून जाळ लावणार आहे, दंडुकाय मोडून टाकायला जळतन कोचायचं काय बा. हे पहा इकडे भट्टी मास्तर बंडा पडतही नाही लवकर, सनसन कामाही उरकं आला. आज वापले यायला का टप्पर काली की नाही काले की वाले फिरला रे. रात्रपासून आता डोळे फोडली, अजून इतकं राहिलंच कुठे अकरा बाराच वाजता तोडायलाच. लोकाला वाटते यायला इतका रोज कसा काय पडायला लागला, हजार आणि बाराशे याला काय सांगावं कोणा. कशी वाप निघायला लागली खालून वरून, डोळ्याची आग काढणाऱ्या माणसाची, जाळ घालणाऱ्याचा काही विचारच नाही. आणि हे पहा अशा ढेकळ्यानं गाडी पळवायला लागतात. चल गाडी लाव बा, थांबा मी गाडी लावतो मग व्हिडिओ बनवतो. पहा कसं खाली हात घालून घालायला लागलं, खाली हात घालून इळ्यानं काढायला लागते म्हणा माय. हे पहा आमचा ढकली कसा गाडा ढकलायला लागला ढेकळानं. पहा तिकडे भट्टी मास्तर एक दंडुका मोडून गेला का की. सोपं नाही रे बापू कुकरवर काम करणं. रात्र रात्र जागून डोळ्याची आग व्हायला लागली. दोन नाही मिनटं बसा टाईम भेटणार तिकडे पा गाडीनं धुपट सोडलंच. लय अवघड आहे हो काम कुकरवरलं. ते डबा खाली करा, इकडे एक भरा तर तवर ते येऊन बसती. पाचही मिनिट दम नको इकडे, काम तर सारखं चालूच रात्रपासून. चला आता मित्रांनो गाडी खाली करून
शंभर आहे ना वाटायला मग शंभर आहे ना वाटायला
हां शंभर होणार नाही.
म्हणजे
हां कालचे किती सत्तेचाळीस काली का काल?
चाळीस चाळीस चाळीस
चाळीसच काली, चाळीस आणि हे चोपन्न समजा त्रेपन्न हळदीची. बंड्याची काय झाली की आता बंड्याची बघायला लागतं त्याच्यावर.
चाळीस आणि चाळीस ऐंशी झाली ना रे.
हो ऐंशी झाले असतील.
मग आता नव्वद नव्वद होतात वरे जातात.
गाडा ढकलायचा आहे.
त्याला हिंदी बोलायची. हो काका.
जायना हाला बा गाडा आता मला झोप कपाळायला लागली.
यायला फार्या मागणार झाले रे.
हा?
आमच्या फाऱ्या ते काढून टाक. या लोकांना फाऱ्या मागणार आले.
नाही होय, दूर आहे हो बंडा.
हा.
तुझा दूर आहे.
असं आहे का? आमचं चुकलं काय की
जवळ राहिलं. खालेला जवळ राहील
जवळ राहिले टाकता फाऱ्यानं.
आमचं चुकलं काय की जवळ टाकायला काहून दोघं तिघं दिसायच्या.
काय हे का लांब नाही, एक जरा गावाला गेला. चौघ जण.
काल काढलं नव्हतं का त्याचा हे बियाणं?
दिवसाचे होत होते.
हा.
दिवसाचे होत.
ते ठेवतात ना वाळी. बकऱ्याचा कार्यक्रम असतो.
अरे पाय काढ, पाय काढ, पाय कोणी घ्यायचं
उंदरं येतात काय? मटण बिटन घेऊन काय काही काय बाटे मटण बिटन घेतात काय? नाही, हे नुसते विमानाला जातात, हेच पिऊन येतात. इकडं काय
कुठे मोबाईल?
किती केले पण पुरतं मला पुरतं. गेल्या वर्षी हे लई होते, किती लई
गेली
मग आता पुढच्या वर्षी असंच लावायचं का? असं लावू नये, पाणी असं लावायचं. पाणी कोणी पिये ना पाणी.
गेली का?
परत लोक दांडा पण काढतात ना कडक त्या कडक.
नको नको.